तर मित्रांनो, हे सर्व तर बसलेलेच आहेत. आम्ही आमच्या शेजारच्यांना पण इन्व्हाइट केलेले आहे.
CNG पण आहे आणि पेट्रोल पण आहे. रुमिनो आता म्हणजे ट्रेंडिंगला चालू आहे गाडी खूप, म्हणजे आता बुकिंग का असतील पण अवेलेबल नाही शोरूमला कोणत्याच. काय बघू शकता तुम्ही तिचं इंटेरियर हे बघा, पॉवर विंडो आहे आणि इथं डिजिटल मीटर आणि इथं LCD बघू शकता तुम्ही. 2 मिनिटं. तर मित्रांनो, फायनली जेवण झालं, सगळ्यांचं जेवण झालं, बाकीचे बाहेर गेले. आता मी बिल द्यायला जातोय, बिल देऊन लगेच बाहेर जातो गाडीजवळ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज स्वरांच्या पप्पांचा वाढदिवस आहे. तर सर्व तयारी होऊन गेलेली आहे. आम्ही मागे बघू शकता, मागचं बॅकग्राऊंड वगैरे सर्व क्लिअर होऊन गेलेले आहे. आता फक्त केक कट करायचा आहे. केक पण आणला गेला आहे आणि माऊ स्वरांचे पप्पा इथं बसलेले आहेत. माऊ आहे कर. तर मित्रांनो, हे सर्व तर बसलेलेच आहेत. आम्ही आमच्या शेजारच्यांना पण इन्व्हाइट केलेले. घरातल्या घरातच बर्थडे, छोटा बर्थडे बनवतोय. ती त्यांची फॅमिली येणार आहे, माऊच्या फ्रेंडची फॅमिली येणार आहे. ती माऊची फ्रेंड आहे.
सगळ्यात मोठा बर्थडे बनवला का सगळ्यांना इन्व्हाइट करेल मी, तुम्ही पण या. एखाद दिवशी असा पण बर्थडे, एखाद वर्षी असं पण बर्थडे बनवेल की सगळ्यांना इन्व्हाइट करेल, तुम्हाला पण करेल. सगळे एकदम जंक्शन पार्टी करू आपण. तर चला लगेच, टाइम नाही आपल्याकडे, 9 वाजलेत आत्ता आणि अजून जेवण पण केलेलं नाही. जेवण तर इथं काही बनवलंच नाही, घरी हॉटेलला जायचंय जेवणाला. तर माऊ पण आहे, माऊला खूप उत्सुकता लागली केव्हा बर्थडे, केव्हा केक कापणार आणि केव्हा साई गार्डन मध्ये जाऊ आपण, तिथं खेळायला ते आहे ना झोका वगैरे सगळं आहे तिथं, म्हणून त्याला घाई घाई जास्त होते. तर आपण सगळं झालेलं आहे, आता लगेच केक कापू, शेजारच्यांना बोलवलं आहे, केक कापू आणि सेलिब्रेशन करू. शेवटपर्यंत बघा ब्लॉग. आजचा ब्लॉग जर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, फायनली सगळी तयारी झाली आणि आपले शेजारचे पण आलेत, बघू शकता तुम्ही. आपले म्हणजे जवळच राहतात ते. मागच्या वेळेस पण पाहिलं असेल तुम्ही, 10Kचा सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते तेव्हा आपण केक कापला होता, तेव्हा पण आले होते आणि आता बर्थडेला पण आलेत. तर त्यांची मुलगी आणि ती म्हणजे वाईफ आणि मिस्टर आणि मिसेस आले नाहीत. आता लगेच आपण कापून घेऊ केक. त्यांनी पण केक आणलाय, हा त्यांनी आणलाय आणि हा आपण आणलाय, योगिताने आणलाय. मी गाडीचं काम करत होतो म्हणून मला काही म्हणजे टाइमच नव्हता, वेळच नव्हता. आज वेळ भेटलाय संध्याकाळचा, कारण की उद्या पण वेळ नाही, कारण की आम्ही आजचा बर्थडे 11 तारखेला आहे, 11 एप्रिलला आहे आणि मी बर्थडे आता सेलिब्रेशन 10 एप्रिलला करतोय, कारण की मला वेळ नसल्यामुळे मी आत्ताच करून घेतोय. आणि माऊ पण बघा, तो चाकू घेतोय, तो केक कापायचा चाकू आहे आणि तो बघा माझी पॅन्ट कापतोय. चला आपण घेऊ, चला.
या, ये ना.
नाही, माऊन तुम्ही, माऊन तुम्ही.
तू कर बस बसली. हा.
हा, चला. ए मग माऊन तुम्ही कापा असं.
माऊन मी काय? नाही, तुम्ही या ना, या ना.
मग दाखव. असं नाही होतो माऊला द्या ना.
मी कापू का?
नाही, एक देतो.
माव कापेल?
नाही ना, तुम्ही कापा ना.
कोण कापेल?
एक तुम्ही कापा, एक माऊ.
मी कापू का? चालेल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
Birthday happy birthday to your hubby, happy birthday to you. बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू.
वा. घ्या घ्या घ्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy
Birthday.
तर माव बघा, माव बघा, माव बघा, चाकू चाटतोय बघा.
birthday to you.
बरं, कसं आहे?
हा, व्यवस्थित ना.
घे.
दाखव ना. ए, दाखव ना, मी तुला खाऊ घालते ना. ए, एक मिनिट दाखव.
हम्म.
बस बस बस, इकडे बघा माऊ.
एक प्लेट आणली आहे टाकायला, खाली पडेल तर पाय सगळं भरून जाईल. बस बस, खाऊ नको.
थोडंसं घ्या हो.
हम्म.
थोडा थोडा घ्या ना, घ्या ना. मग घे.
धरो. ये घे ना केक काय तिकडे बघ. बापरे.
हे पण घेऊ का पिंक पिंक?
घे ना, हा घे ना. हा. हा, शाबास.
मला ते पिंक केक पाहिजे.
एकदम केक आणले का?
पप्पा, मला ते पिंक.
याच्यातच घेऊ का? थांबा, मी कट करते. बरं,
मस्तपैकी सेलिब्रेशन झालं आहे बर्थडे.
हा, तर मित्रांनो, खूप मोठा बर्थडे नाही केला. जेव्हा मी मोठा बर्थडे करेल तेव्हा सगळ्यांना इन्व्हाइट करेल. सगळे आपली जेवढी युट्यूब फॅमिली येईल सगळ्यांना आमंत्रण देईल. आता खूप टाइम झालेला आहे आणि 9:30 वाजले आहेत. तिकडे टाइम बघू शकता, रात्रीचे 9:30 वाजले. तर आम्हाला अजून जेवायला पण जायचं आहे. साई गार्डनमध्ये शेजारी हॉटेल आहे, तर जेवण करायचं आहे. तर हे आवरलं गेलं की आपण साई गार्डनमध्ये जाऊ. तर झालं आहे बर्थडे. आणि मित्रांनो, एक ऑर्डरिंगच्या बाबतीत बोललं गेलं तर आपल्याला ऑर्डर आता 14 तारखेपासून स्टार्टिंग आहे. 14 एप्रिलपासून तर 5 मे पर्यंत कंटिन्यू बुकिंग आहे, कंटिन्यू रेग्युलर, एक पण दिवस असा गॅप नाही की वाजायचं नाही. तर 14 एप्रिलपासून कंटिन्यू आपल्याला वाजवायचं आहे. तर त्यासाठी आपल्या गाडीचं काम परफेक्ट करावं लागेल. कुठेच काही असं, आता गरमी पण वाढली आहे, उन्हाळा पण खूप वाढला आहे, म्हणून एम्प्लिफायरांना काही त्रास नको व्हायला, म्हणून आपण तिथे फॅन वगैरे सगळं एकदम व्यवस्थित लावतोय आपण, ते काम चालू आहे. म्हणून मी आज बर्थडे बनवला. उद्याचं काही सांगता येणार नाही, टाइम भेटला तर नक्की सेलिब्रेशन करू. तर ठीक आहे, झालं आहे बर्थडे सेलिब्रेशन. आता आम्ही निघतो, त्यांच्याच गाडीमध्ये जावं लागेल. त्यांची नवीन घेतली रोमिनो फोर व्हीलर, त्यांच्याच गाडीमध्ये जाऊ आपण.
टोयोटा.
तर ठीक आहे मित्रांनो, हे बघा आपला बॅकग्राऊंड योगिताने लावून ठेवलं होतं पहिले, मी येण्याच्या अगोदरच लावून ठेवलं होतं. मी आलो तर लगेच फक्त फ्रेश झालो आणि कपडे बदलले आणि लगेच सेलिब्रेशन केले आणि पाहुणे आले, लगेच झालं आता बर्थडे सेलिब्रेशन छोट्या पद्धतीने. तर माझे पण हात भरले, आता हात धुवा लागतील मला. तर चला मित्रांनो, आपण आता हॉटेलला जाऊया. बंद करून घेतो मी पहिले. तर आपण घराच्या खाली आलोय आणि ते बघा तिकडे राहतात, ते आपले शेजारचे आहेत ना, त्यांच्या गाडीमध्ये जायचं आहे, तिकडे लावली गाडी. तरी इकडे बघू शकता शर्बीची गाडी लावली, आपली बनवली इथं लावली. तर आपण ते आता त्यांना टाइम लागेल अजून थोडं, तयारीच करताय अजून ते, इतकी तयारी झालेली आहे तरी अजून तयारीच करताय ते. भाऊ इकडे नाही, तिकडे लपू नको. कुठे बसतो, मागे का बसतो का पुढे बसतो?
हा, तुमच्या जवळ.
पुढे बसतो. माझ्याजवळ का?
हा पप्पा, 1 मिनिट, मला हे लावून द्या ना बटन. बटन.
कसं जवळ बसतो?
हो, मागे चालला.
ड्रायव्हिंग करतो का नाही?
चालवता?
मी चालू?
My Killing, Tasha Village.
मी चालू?
हा, चालवा ना गाडी.
येईल का मला, जमेल का?
मग काय एवढं विशेष आहे का?
<laughs> माव जमेल का मला? काय रे?
जमन ना मग.
चला मागे.
बरं ठीक आहे, बस बसतो.
पप्पा, मी पुढे येते.
तर त्यांची नवी गाडी आहे, एक महिना झाला असेल का हो? एक महिना झाला असेल ना? हां, 2 महिने झाले असतील गाडी घ्यायला. तर ते खूप लांब लांब जाऊन आले, येऊन घेतली त्यांनी शोरूमवरून, पुण्यावरून घेतली ना?
हो.
तर पुण्यावरून घेतली गाडी. आणि ते कुठे कुठे गेले होते माहिती आहे का? तर तिकडे महाकाल नाही का आपलं कोणतं का, हां उज्जैनला पण जाऊन आले गाडी घेऊन.
उज्जैन.
CNG पण आहे आणि पेट्रोल पण आहे. रुमिनो आता म्हणजे ट्रेंडिंगला चालू आहे गाडी खूप, म्हणजे आता बुकिंग का असतील पण अवेलेबल नाही शोरूमला कोणत्याच. आणि सेम इर्टिगासारखीच आहे, टोयोटामध्ये कन्वर्ट झाली ना, टोयोटा कंपनीने करून करून घेतली ती. तर खूप भारी गाडी. आता मी ड्रायव्हिंगला बसलोय, आता बघतो आता कसा एक्सपिरियन्स आहे चालवण्यात, आता मला कळेल कसं काय आहे. बघू शकता तुम्ही तिचं इंटेरियर, हे बघा पॉवर विंडो आहे आणि इथं डिजिटल मीटर आणि इथं LCD बघू शकता तुम्ही.
2 मिनिटं.
माऊ TV लावायची का? नाही, आपल्याला नाही जमत अजून, थांबा. हे बघा इंटेरियर तिचं स्पेस पण खूप मोठा आहे. आता मला इथं खाली मी माझे पाय आहेत ना, इथं मला कळतंय किती लांबला मस्त जागा आहे. ॲडजस्टेबल आहे अजून सीट ना. इकडे बघू शकता मागे दाखवू,
मागचं लाईट लाव का?
मागचं लाईट लावू का? हे बघू शकता तुम्ही मागे किती स्पेस आहे. तर आपण आता सायकल तयारी चालू आहे त्यांची, ते अजून आलीच नाहीत. 10-15 मिनिटं होऊन गेली मला खाली येऊन, तर अजून आली नाही. तर त्यात तयारी करायला किती टाईम लागतो काय माहिती. बघूया आता, वाट बघू त्यांची. माऊन ते बघा आता माऊ मागे जाऊन लागलंय गाडीमध्ये, किती मज्जा करताय बघा ते. ए फुटला ना, खूप आवाज येईल बरं का मोठा, फुगा फुटला तर.
मम्मी नाही पुढे, मी पुढे टाकते, मी पुढे टाक, मी पुढे टाकते. नाही, मी पप्पांकडे देते.
तर फायनली मित्रांनो आपण पोचून गेलो हॉटेलवर. तर लॉक केली गाडी त्यांची, त्यांच्याकडे चावी देऊन देतो मी आता, तेच तिकडनं चालवतील आता इकडनं. हे बघू शकता इकडे हॉटेलला बसलोय आपण आता. बघूया आता काय ऑर्डर द्यायची, जेवण करू आणि लगेच घरी जाऊ. आता इथे 9:30 10 वाजून गेले, आता आम्हाला घरी जायला तर 11 वाजणार, 1 तास लागणार. जाऊ आता चला मध्ये. साईगडांचे मालक बसले इथं बघा, कसे निवांत बसले, काय टेन्शन आहे का नाही त्यांना. तर आपण बघूया आता आपल्याला जागा मिळते का नाही. तर गर्दी खूप कमी झाली, 9:30 10 वाजत आले ना म्हणून गर्दी कमी झाली, नाही तर 9 8:30 9 वाजेपर्यंत इतकी गर्दी असते ना, फुल असते. हे बघा टेबल आता पूर्ण रिकामे झालेत. ते बघा माऊन ते बघा पहिले येऊन लागले इथं खेळायला. हे असं असतं ना म्हणून त्यांना खूप आवडतं इथं यायला साई गार्डनमध्ये. तो मला सांगतोय झोका द्या ना म्हणून, जोरात देऊ का? तर मित्रांनो आपण हंडीची ऑर्डर दिली, केव्हाची बसले, पापड मागवले, पापड खाल्ले गेले, अर्धा उरला आहे पापड. तर आपण टेस्ट घेऊन बघू पहिले. त्यांनी सॅम्पल पाठवले भाजीचा, तर बघूया आपण आता कशी टेस्ट लागते साई गार्डनची.
खूप भारी, एक नंबर. तुम्ही आले नसाल तर येऊन येऊन बघा साई गार्डनला खाण्यासाठी. कोणतं बी नॉन व्हेज खा नाही तर व्हेज खा, संपूर्ण क्वालिटी एक नंबर आहे साई गार्डनची. अशी क्वालिटी कुठेच भेटत नाही. बरेच हॉटेल मी बघितले आणि मी जिथं वाजायला जातो तिथं जेवण हॉटेलमध्येच करतो, म्हणजे लग्नात बी करतो आणि हॉटेलमध्ये बी करतो, पण मला टेस्ट फक्त साई गार्डनची आवडते. मला घरी आल्यावर मी असं म्हणतो, हां, घरी आल्यावर मला असं वाटतं मी केव्हा साई गार्डनमध्ये जाईल आणि केव्हा तिथून भाजी आणेल, केव्हा खाईल, मला असं होऊन जातं.
लग्न म्हणजे तुम्ही नाही लग्न.
म्हणून मी आता माझ्या बड्डेच्या दिवशी मी साई गार्डनमध्ये आलो आहे. मागच्या वर्षी पण आलो होतो, तुम्ही बघितलं असेल मागच्या वर्षीचा ब्लॉग. बापून ते आले होते, टिमकीवाले, मामलेदारमधले बापू, बापू होता, राहुल होता, सगळे होते. आणि ज्यावेळेला आम्ही पिंपळनेरला गेलो होतो मागच्या वर्षी, तर खूप उशीर होऊन गेलो होता. आता या वर्षी आम्ही आता फॅमिली आलो आहे, तर हेच मला मस्त बेटर वाटतंय. तर ठीक आहे, आता टाटा लावून दिली त्यांनी, आता टेस्ट सांगितले त्यांना हेच भाजी आणा. तर ठीक आहे, आता जेवणाची वाट बघू आपण. आणि माऊ तुला तू काय खाणार आहे?
तुला नाही, तू जेवण करायचं नाही.
तू काय खाशील? काय खाणार सांग?
पनीर भाजी.
तो म्हणतोय मला पनीर भाजी पाहिजे.
कपडे व्यवस्थित कर.
ठीक आहे, पनीर भाजी आणू अजून.
हा चल इकडे माझ्याकडे येतो.
मग काय. तर मित्रांनो फायनली जेवण झालं, सगळ्यांचं जेवण झालं, बाकीचे बाहेर गेले. आता मी बिल द्यायला जातोय, बिल देऊन लगेच बाहेर जातो गाडीजवळ.
बँक
Good night, bye bye.
Okay, good night, bye.
तर मित्रांनो फायनली घरी येऊन लागलोय आणि आता झोपायचीच तयारी. 11:30 वाजून गेले, 11:30 वाजून गेले. किती वाजता आम्ही 10:30 वाजता गेलो, 11:30 वाजून सांगितलं होतं 1 तास लागेल म्हटलं. तर ठीक आहे, आता माऊ पण रडायला लागलाय, त्याला झोप लागते. इकडे बघू शकता तुम्ही, माऊला खूप झोप लागते. आता लगेच पटकन गादी टाकावं लागतील आणि लगेच झोपावं लागेल, तर म्हणून तो रडतोय. आता लगेच लगेच झोपवतो लगेच. गुड नाईट मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल लाईक करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Good bye, bye bye.